नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. Doctor Abhi's clinic या youtube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण डँड्रफ म्हणजेच कोंडा याविषयी सविस्तर माहिती आणि घरगुती उपाय बघणार आहोत. तर कोंडा, डँड्रफ हे एक फंगल इन्फेक्शन आहे. हे फंगल इन्फेक्शन मॅलेझिया फंगसमुळे होत असते. तर डँड्रफ जास्त झाल्यानंतर आपल्याला केस गळतीचा त्रास होऊ शकतो. आपल्या चेहऱ्यावरती डँड्रफ पडून आपल्याला पिंपल्स येऊ शकतात. तर ह्याच जे काही डँड्रफ आहे ते घालवण्यासाठी आपण काय घरगुती उपाय करू शकतो तेच आपण ह्या व्हिडिओ मार्फत बघणार आहोत. तर आता बघूयात आपण डँड्रफ घालवण्यासाठीचे सोपे घरगुती उपाय. पहिला उपाय मेथी दाण्याचा उपाय आहे. दाणा हे अँटी फंगल, अँटी बॅक्टेरियल मानलं जातं. त्याच्यामुळे आपल्याला कोंडा जर घालवायचा असेल तर त्यासाठी मेथी दाणा उपयुक्त आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, मेथी दाणा रात्रभर भिजवत ठेवायचा आहे आणि नंतर ते भिजवलेला जो मेथी दाणा आहे त्याचं मिक्सरमध्ये ग्राइंड करायचं आहे आणि ते मिश्रण, ती पेस्ट आपल्या केसांना लावायची आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्रिफळा चूर्णाची पावडर, त्याचबरोबर मेथी दाणा ग्राइंड केलेलं जे काही पेस्ट आहे आणि दही ह्या तिघांचं मिश्रण करायचं आहे आणि ते आपल्या केसांच्या मुळाला लावायचं आहे. एक दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला हे ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपले केस व्यवस्थित वॉश करायचे आहे. याने सुद्धा आपल्या डँड्रफचा त्रास कमी होणार आहे. दुसरं, apple cider vinegar. Apple cider vinegar हे आपल्या केसांचं जे आहे, स्काल्पचं जे आहे पीएच मेंटेन ठेवतं. एक्सेस ऑइल, जास्त तेल आपल्या केसांमध्ये असेल तर ते कमी करण्याचं काम करत असतं. तर आपल्याला व्हिनेगर घ्यायचं आहे. जेवढं आपण व्हिनेगर घेऊ तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे, ते व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि आपल्या केसांच्या मुळाला ते लावायचं आहे. हा उपाय केल्याने सुद्धा आपल्या डँड्रफचा त्रास कमी होणार आहे. त्यानंतर आपल्याला तिसरा जो उपाय आहे ते तो तिसरा उपाय आहे की नारळाचं तेल आणि लिंबूचं मिश्रण. तर नारळाच्या तेलामध्ये लॉरिक ऍसिड आहे आणि लिंबूमध्ये सिट्रिक ऍसिड आहे. बऱ्याच जणांचा हा गैरसमज आहे की आपण तेल जर लावलं तर तेल लावल्याने आपला कोंडा वाढतो, पण आपण जर नारळाचं तेल वापरत असू तर त्याच्यामध्ये लॉरिक ऍसिड आहे आणि हे लॉरिक ऍसिड आपल्या केसांच्या ग्रोथसाठी आणि एकंदरीत कोंडा कमी करण्यासाठी उपयोगी ठरतात. त्यामुळे आपल्याला नारळाचं तेल, लिंबू एकत्र करायचं आहे आणि हे जे काही आपण मिश्रण तयार केलंय ते आपल्याला आपल्या केसांच्या मुळाला लावायचं आहे. हे आपल्या केसांचं पीएच बॅलन्स करतं. हे anti fungal, anti bacterial role नारळाचं तेल आणि लिंबू प्ले करत असतं, त्यामुळे हा उपाय आपल्याला करायचा आहे. त्यानंतर आपल्याला लिंबूचा रस आणि दही हे एकत्र करून आपल्या मुळांना लावायचं आहे, कारण ह्या दोन्ही गोष्टीमध्ये जर आपण बघितला तर लिंबूचं आपला पीएच, केसाचा पीएच मेंटेन करतं, त्याचबरोबर दही हे प्रीबायोटिक आहे, त्यामुळे आपल्या केसांच्या ज्या मुळाशी चांगले बॅक्टेरिया वाढवतं आणि आपल्या फंगसची जी म्हणजेच डँड्रफची ग्रोथ कमी करण्याचं काम ते करत असतं. त्यानंतर आपल्याला लिंबाचं झाड आहे, ते लिंबाचे पानं घ्यायचे आहे. लिंबाचे पानं हे anti fungal, anti bacterial, antiseptic role play करत असतात. तर आपल्याला काय करायचं आहे, हे पानं उकळून घ्यायचे आहे आणि ते उकळून आपल्या केसांना जर आपण ते पाणी लावलं तर आपला डँड्रफ नाहीसा होत असतो. त्यानंतर आपल्याला लिंबाच्या पानाचा रस दोन चमचे घ्यायचा आहे, त्यामध्ये Apple side vinegar आपल्याला घ्यायचं आहे दोन ते तीन चमचे. त्यानंतर चार ते सहा चमचे आपल्याला खोबऱ्याचं तेल म्हणजेच कोकोनट ऑइल घ्यायचं आहे आणि टी ट्री ऑइल याचं मिश्रण तयार करून आपल्याला ते केसांच्या मुळाशी लावायचं आहे. त्याने सुद्धा आपला कोंडा डँड्रफचा त्रास कमी होणार आहे. त्याचबरोबर आपण एक स्प्रे बनवू शकतो. लिंबाचे पानं उकळून त्याचा जो जे काही उकळलेला रस आहे तो आणि त्याचबरोबर Apple side vinegar हे एकत्र करून एक आपल्या केसांवर स्प्रे मारून आपण याचा उपयोग करू शकतो. त्यानंतर आपल्याला आवळा आणि तुळशीचे पेस्ट ही अँटी फंगल, अँटी बॅक्टेरियल मानली जाते, त्यामुळे आपण आवळ्याचा रस, तुळशीचा रस एकत्र करून जर आपल्या केसांच्या मुळाला लावला तर त्याने सुद्धा आपल्या डँड्रफचा त्रास कमी होणार आहे. आणि आता आपण बघूयात शेवटचं ॲलोवेरा जेल. तर ॲलोवेरा जेल हे सुद्धा आपण केसांच्या मुळाला जर लावलं किंवा नैसर्गिक आपला जे कोरफड आहे त्या कोरफडीचा गर लावला तर त्याने सुद्धा आपला डँड्रफ, कोंड्याचा त्रास कमी होणार आहे. तर हे वरचे सोपे घरगुती उपाय करून आपण आपला कोंडा, डँड्रफचा त्रास कमी करू शकतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं YouTube channel doctor Abhi's क्लिनिकला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.